जायचं का पवाळा? पवाळा जायचं का?
चला जाऊया. Hi guys, welcome to my new blog. आता मी ब्लॉग डायरेक्ट ठाण्यापासून चालू करतोय. तलावपालीला पोहोचलोय आम्ही. आता मित्रांचा इंटरव्ह्यू झाले, आता तलावपालीला पोहोचलोय. आता पुढे बघा. जय श्रीराम. काय करतो रे?
काय बसलोय, काय करू,
आपण डबा कधी खाचा?
जागा भेटत नाही. जा बघा,
भूक लागले, भूक लागले जाम पोराव. हा इथं आलं. कोण असेल तर या भेटायला, कोण असेल तर या भेटायला. आम्ही आहे तिथं 5 जण.
जागा दाखवा आम्हाला डबा घ्यायला.
जागा दाखवा. आमचं कबूतर, आमचं कबूतर, आमचं कबूतर. फायनली पाहिजे जागा भेटली.
नमस्कार.
चला तर या खायला. चपाती आणि वाटाण्याची भाजी झालं. जस्ट खाऊन झालं आमचं. आता उंदराने आम्हाला जाम त्रास दिला.
बाळासाहेबांचे स्वप्न साकार, बाळासाहेबांचे स्वप्न साकार.
काय बोलतो? हो,
तो राम भक्तांची इच्छा पूर्ती.
डस्टबिनमध्ये टाक, डस्टबिनमध्ये. पोरांनो, कचरा कुठं करू नका, डस्टबिनमध्ये टाकायचा. डस्टबिनचा प्रयोग करा, वापर करा. चला आता जाऊया.
उंदराने पाण्याची बॉटल फोडून टाकली.
हो ना,
आले हो आपण हे करायचं.
हो ना. पोरा या गोळा खाला. ओम हनु. तर आपण खूप वर्षांनी गोळा खातोय. अय अरे मी किती म्हणजे जाम शोधत होतो मी या काय बोल त्याला, सापगाव बिपगाव गोळा भेटतच नव्हता.
बारीक होतो आपण गोला बनवतो.
हो,
गार गार वाटली.
याचा धंदा बघा पोरा.
वा लिंबू.
ओम हिम हम हम.
काला खट्टा हा कोणता आहे? ऑरेंज.
तिकडे जाऊ गेलो.
नको नको वितलं, इथंच इथंच मजा आहे बाई. झाडाखाली बसू ना. परवा या खाला. <laughs> तो झाला गोळा खाऊन जातात आमचा.
पोट बघा आमचे.
विमल नाही खाल्ली पण गोळा खाल्लाय, सो टेन्शन नाही घेऊ. हे बघा बटरफ्लाय एवढा आलताय.
10 रुपयाचा गोला 20 रुपयाला.
<laughs> लूट मजा आहे बेटा. जय श्रीराम. बाबा बा भारी ना रे या. हे बघ प्रत्येक ठिकाणी जय श्रीराम. चला आता घरी जाऊया. नवीन कवर घेतलाय आम्ही, नंतर दाखव घरी गेल्यावर. आता ट्रेन ती ट्रेन कितीची बघतो आता आणि चला निघूया.
जालना.
आपल्या पुनर्नियोजित वेळ आज दुपारी 3 वाजता.
जालना, जालना.
नाही माझं एनटीपीसी मारले, एनटीपीसी मारले. कधी येईल घरी, कधी येईल घर?
न्यायचं का आपलं
काय हे काय आहे?
जनरेटर भाड्यावर ठेवून आपण.
<laughs> तर पोहोचलो आम्ही स्टेशनला आसनगाव. लिंबू सरबत पिऊया.
चालू तरी थांबायचं जरा.
नाही नाही.
चला पिऊया. हाय गाईस, आम्ही तर जस्ट त्याला घरी पोहोचू, म्हणजे ऑन the way आहोत. कोलकवाडी सोडली आहे, तर आता जाऊया.
150 रुपये 150.
कानात कानात भावनाचं कानातच आरडतो. तर आता मी जस्ट घरी पोहोचलोय आणि सध्या खूप थकलो, तर आराम करूया. नंतर मग इव्हिनिंगला जिमला जाऊ, मग जिमला गेल्यावर मग बघू. चला बाय बाय. आले डायरेक्ट झोपून घेतलाय, जस्ट उठलो, आता फ्रेश होतो, मग पाणीपुरी खाऊया. म्हणजे मी फ्रेश वगैरे झालो, ब्रश वगैरे केला, आता पाणीपुरी खायला. पाणीपुरी. सो आहे मित्रांनो, हा ब्लॉग मी तर इथे स्टॉप करतोय. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.